सकाळ सत्रात सातपूर विभागातील नवशा गणपती, आनंदवल्ली, गंगापूर रोड व दुपार सत्रात नाशिक रोड विभागातील उपनगर सिग्नल कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. तसेच सायंकाळी सत्रात शालीमार मेनरोड ते दहीपूल इत्यादी भागात अनधिकृत बॅनर्स व अनधिकृत बांधकामांवर व्यावसायिकांवर धडक कारवाई करण्यात आलेली आहे. नाशिक मनपा हद्दीत सातपूर, नाशिक रोड, नाशिक पश्चिम विभागात अतिक्रमण विभागाकडून आज नमूद केलेल्या परिसरात अतिक्रमण निर्मूलन पथकाने कारवाई केलेली आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून मनपाच्या दैनंदिन पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला होता. माननीय श्रीमती मनीषा खत्री आयुक्त यांच्या मंजुरीने व माननीय अतिआयुक्त स्मिता झगडे यांच्या मार्गदर्शनानुसार माननीय उपायुक्त श्रीमती सुवर्णा दखणे, सर्व विभागीय अधिकारी तसेच सर्व अतिक्रमण विभागाचे पथक व सहाय्य विभागातील अतिक्रमण कर्मचारी निर्मूलन वाहनांसह उपस्थित होते. तसेच सर्व विभागीय अधिकारी श्री राजाराम जाधव, पंचवटी विभागीय अधिकारी श्री मदन हरिश्चंद्र, नवीन नाशिक विभागीय अधिकारी श्रीमती जयश्री बैरागी व नाशिक रोड व नाशिक पश्चिम विभाग विभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई श्री संजय चौधरी, प्रसह अधीक्षक, सहाय्यक विभागातील लिपिक व गाडी प्रमुख तसेच अतिक्रमण पथकातील कर्मचारी हजर होते. तसेच सकाळ सत्रात सातपूर विभागातील नवशा गणपती, आनंदवल्ली, गंगापूर रोड, दुपार सत्रात नाशिक रोड विभागातील उपनगर सिग्नल कारवाई सुरू करण्यात आली. तसेच सायंकाळी सत्रात शालीमार चौक, मेन रोड, अशोक स्तंभ व दहीपूल या परिसरात रस्त्यालगत अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवर अतिक्रमण निर्मूलन पथकाने मोहीम राबवून पासष्ट टपऱ्यांवर कारवाई केली आहे. सदर ठिकाणी असलेल्या वाहतूक मार्ग, पथमार्ग मोकळा करून देण्यात आलेला आहे. तसेच शालीमार दहीपूल मेन रोड येथील अनधिकृत अठ्ठावन्न व्यावसायिकांवर कारवाई करण्यात आलेली असून वाहतूक मार्ग, पथमार्ग मोकळा करून देण्यात आलेला आहे. मनपा कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना या मोहिमेच्या माध्यमातून जाहीर आवाहन करण्यात येते की ज्या मिळकती अनधिकृत किंवा विनापरवाना असतील त्या स्वतःहून त्यांनी अनधिकृत बांधकामे काढून घेण्यात यावे, अन्यथा मनपाकडून कडक कारवाई करण्यात येईल. तसेच रस्त्यावर अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवरही दैनंदिन कारवाई करण्यात येईल असे आवाहन अतिआयुक्त श्रीमती स्मिता झगडे यांनी केले. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.